आणि रात्रीचं पाहू शकता मस्त क्रिकेटची मजा घेतात पोरं. वा. नमस्कार मंडळी, मी विजय स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. जवळजवळ एक महिन्यापूर्वी आपण baramatiला आलो होतो, ते पण baramatiचं पन्नास कोटीचं बसस्थानक बघण्यासाठी. आणि तो जर तुम्ही ब्लॉग पाहिला नसेल तर इथं वरती आय बटनमध्ये मी लिंक देईल, तो ब्लॉग नक्की चेकआउट करा. आणि आज आपण आलेलो आहोत ह्याच बसस्थानकामध्ये आजची रात्र घालवण्यासाठी, कारण की मी बऱ्याच बसस्थानकामध्ये रात्र घालवलेली, पण जास्त काही शूट वगैरे केलं नव्हतं. पण आता एवढं भारी बसस्थानक बनवले म्हणल्यावरती बसस्थानकामधली रात्र कशी असेल ही एक माझ्या मनामध्ये उत्सुकता होती आणि त्याच्यासाठी मी आज खास आलेलो आहे. तर ही जी तुम्हाला समोर हिरकणी दिसते त्या हिरकणीमध्ये मी बसलो होतो पुण्यामधून संध्याकाळी साधारण सहा वाजता. पण येता येता एवढं ट्रॅफिक लागलं की लेट झालो आम्ही. याच्या अगोदर एक गाडी होती पण ती थोडक्यात राहिली, थोडक्यात गेली म्हणजे, नाहीतर ती गाडी मला भेटली असती. आणि आता टाईम बघा किती झालाय, नऊ वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. आणि मला वाटलं की बसस्थानकामध्ये भरपूर एस टी असतील, भरपूर लोक असतील, पण एवढी काही गर्दी नाहीये. म्हणजे एकदम आरामशीर आपली रात्र जाणार आहे. सगळं दाखवलेलं आहे मी अगोदरच्या ब्लॉगमध्ये, फक्त आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला या पन्नास कोटीच्या बसस्थानकामधली रात्र पाहायला भेटणार आहे. चला एन्जॉय करा मग आजची रात्र. महिन्यापूर्वी आलो होतो तेव्हा पण ह्या प्रतीक्षालयाला लॉकच होतं आणि आता सुद्धा लॉकच आहे. एक महिन्यापूर्वी जसं होतं तसंच आहे. तर स्वच्छता मेंटेन ठेवलेली आहे बरं का, असं तुम्हाला इथं कचरा वगैरे दिसणार नाही, छान अशी स्वच्छता आहे. हे बघा बोर्ड वगैरे सगळे तसेच आहेत. तिकीट काउंटर बंद झालेत आता, याचे आरक्षणचं पण रिझर्वेशनचं पण बंद आहे. आणि जे baramati पुणे baramati विनावाहक आहे ते सुद्धा बंद झालेले आहे. ओ भाई साहब, हे काय कोणच नाहीये, काय सीन आहे बघा ना, किती शांतता आहे एकदम, बसायला मस्तपैकी. तर इथं पण आपण बसणार आहोत. असा आपण एक ब्लॉग बनवू शकतो इथं मस्तपैकी. ह्या लाईटीमध्ये क्लिअरिटी कशी येते ते मला सांगा कॉमेंट करून. वरचं आपलं जे डॉर्मेटरी होतं ते सुद्धा बंदच आहे अजून, कॅन्टीन वगैरे पण बंद झालेलं आहे. आत्ताशी नऊ वाजलेले आहेत, पाहू शकता. जास्त पण टाइम झालेला नाहीये, पण सगळं बंद झालेलं आहे. होतो जसं सुरुवातीला होतं त्या टाईपच आहे अजून बसस्थानक आतमध्ये तरी. आत्ताचं सांगतोय मी, रात्रीचं, दिवसा माहीत नाही आता कसं आहे. ही जागा मला खूप आवडली बघा ना, काय सीन आहे, काय सीन आहे जबरदस्त. आणि रात्रीचं पाहू शकता मस्त क्रिकेटची मजा घेतात पोरं. वा, बस हेच पाहिजे होता.
पण मंडळी सगळ्यात अगोदर जे मला शोधायचं आहे ते म्हणजे चार्जिंगचा पॉईंट, कारण की चार्जिंग खूप कमी मोबाईलमध्ये आणि बोलता क्षणी मला चार्जिंगचा पॉईंट दिसला आहे, पाहू शकता इथं. पण मला इथं उभं राहावं लागेल मोबाईल हातात घेऊन, माहीत नाही आणखीन एखादा पॉईंट आहे का ते बघूयात आपण, म्हणजे आपल्याला बसून चार्जिंग करता येईल. बराच टाइम आहे, बरीच रात्र जाणार आहे आपली इथं, त्यामुळे काही विषय नाही, फक्त चार्जिंग होणं महत्वाचं आहे. एकच एक गाडी चालली बघा आपली लालपरी आणि एकच एस टी. आता ही आहे मुंबई गाडी आहे बघा, ही नाईट गाडी आहे, baramati ते मुंबई वाया स्वारगेट जाते ही. तर दुसरा पॉईंट नाही आहे मित्रांनो चार्जिंगसाठी, जे पॉईंट आहेत ते एकदम वरच्या बाजूला आहेत, पण आता हे चार्जिंगचेच आहेत का ते माहिती नाहीये मला. हे बघा, पण आता इथंच लावावं लागेल आपल्याला मोबाईल चार्जिंगला, दुसरा चान्सच नाहीये. एक महत्वाची गोष्ट अशी की इथं आपला हात पण पुरत नाहीये. हे बघा, <laughs> हे चार्जिंगसाठी नाहीये. तर मंडळी आपला मेन फोन त्या ठिकाणी चार्जिंगला लावलाय, पाहू शकता तुम्ही इथे. मी जे आता रेकॉर्डिंग करतोय ते माझ्या एकदम जुन्या फोनमधनं करतोय, जो सॅमसंग गॅलेक्सी नेक्स्ट होता, एन एक्स टी. याच्यामध्ये पण छान क्वालिटी येते, एकदम भयान शांतता आहे, एक सुद्धा गाडी प्लॅटफॉर्मला नाहीये. त्या बाकीच्या गाड्या आहेत त्या तिकडं मुक्काम गाड्या आहेत, पाहू शकता. आणि तसं पाहायला गेलं तर सगळं रिकाम आहे. हे बघा, कोण <laughs> म्हणजे जास्त प्रवासी प्रवासी म्हणताच येणार नाही, जास्त नाहीच आहेत लोक. अशीच रात्र जाणार आहे. आता अजून दाखवणार काय मी तुम्हाला. <laughs> मी अपेक्षा नव्हती केली अशी की एकदम रिकामच असेल बसस्थानक. ज्या गाड्या जिथं लागतात तिथं मी फिरतोय मस्तपैकी आणि पाहू शकता एक सुद्धा बस नाहीये, एक सुद्धा गाडी नाहीये आणि मस्त आपण एन्जॉय करतोय <laughs> आजची रात्र. मला वाटते अख्खी रात्र आपली अशीच जाणार आहे आणि प्रवासी पण नाहीये तेवढे, कोण नाहीये. तर बसूया, बघूया आणखीन काय करू शकतो आपण इथं ते पाहूयात आपण. मस्त मजा यायला लागली. <laughs> मजा नाही म्हणता, मजा नाही म्हणता येणार, पण भारी वाटते जरासं, असं पीसफुल वाटते. पीसफुल म्हणजे शांतता, जी माणसाला शांतता पाहिजे ती शांतता इथं नक्की आहे. ते एक मी नोटीस केलं, भरपूर लोक येतात असे बघायला, फोटो वगैरे काढण्यासाठी. आणि आतमध्ये जो बसण्यासाठी एरिया केलेला आहे ना तो खरंच खूप सुंदर दिसतो आताच्या वेळेस. तसं काय आतमध्ये काय दाखवण्यासारखं नाही आहे, एकदम अंधार आहे आणि फक्त ती जी लाईट आहे ना अशी खांबामध्ये तेवढीच एक छान दिसते. आता टाइम झालाय बघा साडे दहा जवळजवळ. अजून आपल्याला बरेचसे तास बसस्थानकामध्ये घालवायचे आहेत आणि कसे असणार आहेत पुढचे तास ते तुम्हाला शेवटपर्यंत पाहिलं तरच कळणार आहे. एवढं मोठं बसस्थानक आहे आणि मोबाईल चार्जिंगसाठी जागा नाहीये, कारण की जे चार्जिंगचे पॉ-, चार्जिंगचे पॉईंट नाहीच आहेत ॲक्च्युली. ते फॅन वगैरे जे आहेत त्यांच्यासाठी पॉईंट केलेले आहेत, ते पण एकदम वर, तिथं तिथं हातसुद्धा पुरत नाहीयेत. तिथं जरी मोबाईल चार्जिंगला लावायचं म्हणलं तरी मला वाटतं की या ठिकाणी तरी पाहिजे होते, ज्या ठिकाणी आपण बसतोय, प्रवासी इथं बाबा बसते, बसची वाट बघतात, मोबाईल काय स्विच ऑफ वगैरे झाला तर दोन मिनिटात थोडीफार का होईना चार्जिंग होईल असं, पण तशी काही सुविधा नाहीये. एवढं मोठं बसस्थानक आहे पण कमीपणा नाही दाखवते, पण गरज होती माझ्या मते. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून सांगा. आणखीन एक बसस्थानकामधला हा एक प्रकार खूप आवडला, याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही डस्टबिन आहे ते, जनरल वेस्ट, पेपर वेस्ट, पुन्हा पेपर, प्लास्टिक, तर अशा प्रकारचं काहीसं बनवलेलं आहे. आणि डिझाईन बघा ना, असं असं वाटत नाही की कचऱ्याची पेटी आहे, <laughs> एकदम प्रोफेशनली बनवलेलं आहे. तर ही पुण्यावरून येणारी नऊची शेवटची गाडी आणि ही आता बारा वाजता baramatiमध्ये येते, एकदम शेवटची गाडी. तर मंडळी टाइम अपडेट सांगतो. आता वाजल्यात बघा बरोबर एक वाजत आलाय आणि पाहू शकता बसस्थानक किती शांत आहे. मी अपेक्षा नव्हते केली की एवढं शांत बसस्थानक असेल. <laughs> माणसंच नाही अजिबात बसस्थानकामध्ये. एवढं मोठं बसस्थानक आहे पण बसस्थानकात माणसंच नाही आहेत अजिबात. मला वाटलं होतं खूप गर्दी वगैरे असेल, पण गर्दी वगैरे काहीच नाही आहे. तर अपडेट सांगतो, एक राऊंडसाठी पोलिसांची गाडी येऊन गेली, मस्त राऊंड वगैरे मारून चेक वगैरे करून गेले. म्हणजे सेक्युरिटी पण आहेत, अ, तीन शिफ्टमध्ये सेक्युरिटी काम करतात, आठ आठ तासाची ड्युटी आहे त्यांना. सेक्युरिटीची संख्या खरं तर जास्त पाहिजे, कारण खूप मोठं बसस्थानक आहे असं मला तरी वाटतंय. अगोदरचा जो व्लॉग बनवला आहे मी baramati स्टँडविषयी, अ, खूप सारे कॉमेंट होते तुमचे की फक्त baramatiचाच विकास झाला आहे, baramatiमध्ये सगळा पैसा गेला आहे. <laughs> ना, माझं असं मत आहे की असे जे बसस्थानक बनले ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, खूप सुंदर असं बसस्थानक आहे. अजून बरंच काम बाकी आहे बरं का बसस्थानकाचं. इलेक्शन आहे त्याच्यामुळं का थोडंसं काम थांबवलेलं आहे. बाकी आता तुम्ही ह्या ज्या गाड्या लागल्यात सध्या तरी एस टी ड्रायव्हर्स जे आहेत सध्या तरी ह्या गाडीमध्येच आराम करतात, याच्यामध्येच झोपतात आहेत. त्यांची राहण्याची जी व्यवस्था आहे ती अजून पूर्ण काही झालेली नाही आहे. पण मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये असं नाही पण थोडंसं सिमिलर स्वच्छता, चांगलं बसण्यासाठी सुविधा, त्याच्यामध्ये बसांची चांगली दक्षता, बसांची काळजी घेतली पाहिजे. आणखीन जे आपले एस टी कर्मचाऱ्यांचे जे पगार वगैरे आहेत ते वेळेवर व्हायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर खरंच खूप चांगली गोष्ट होईल, सगळं सगळं सार्थकी लागेल असं मला वाटतं. तुमचं काय मत आहे ह्याच्याविषयी कॉमेंट करून नक्की सांगा. तर मी एकटाच फिरतोय, मस्त एकटाच बोलतोय, गप्पा मारतोय, बाकी काय नाही. असं मला वाटलं खूप इंटरेस्टिंग असेल, अं, पण तसं काय नाही आहे. <laughs> पण एवढं आहे की पीस आहे, म्हणजे एकदम शांतता आहे इथं, त्यामुळे एक भारी वाटतंय, मस्त वाटतंय चालायला वगैरे. आणि आपले सिक्युरिटी दादा वगैरे बसलेले आहेत, बाकी काय नाही, रिक्षावाले वगैरे आहेत. आणि आता एक गाडी येणार आहे, अ, एक वाजताची बहुतेक जत स-, पुणे गाडी आहे ती, ती पण पाहायला भेटेल आपल्याला. एक पोरगा आहे, त्याला जायचं आहे पुण्याला, तो कधीच येऊन बसलो, त्याला गाडीच नाही अजून. माझी तेव्हाच इच्छा होती, जेव्हा पहिला व्लॉग बनवला का मी, तेव्हाच इच्छा होती की यार आपण दिवसा हे सगळं कव्हर केले, पण रात्रीची काय सिच्युएशन असेल, रात्रीची काय स्थिती असेल ते पाहिजे होती मला. आणि आज बघतोय <laughs> म्हणजे एक शांतता आहे बरं का, एकदम चिल आहे. ओके, अजून काय अपडेट असेल तर नक्कीच सांगेल. बघूया आता दोन किंवा तीन वाजता बघूयात. आता गाडी जर आली तर ती एक दाखवेल तुम्हाला. टाईम अपडेट आता वाजलेले आहेत अ, सव्वा एक झाला आहे. गाडी जरा लवकर आली, बहुतेक दीडचा टाईम आहे गाडीचा. आणि ही गाडी आहे आपली पुण्याला जाणारी, स्वारगेटला जाणारी, पण आली कुठून ते आपल्याला बघायचं आहे. तर ही गाडी आलेली आहे, ओ वाव, मंगळवेढा, मंगळवेढा अकलूज, हे काय आहे? वालचंद नगर, baramati, Pune असा मार्ग आहे गाडीचा.
तर हा मला मित्र भेटला होता baramatiमध्ये, फर्स्ट भेट आहे आमची. त्याला बाय बाय करायला आले, बाय बाय. आपल्या मित्राला आपण बसवून दिलेला आहे, तो चाललाय पुण्याला हडपसरला. तो बिचारा बराच वेळ झाला थांबला होता, त्याला झोप लागायला लागली. बरं झालं गाडी आली, नाहीतर अडकला असता इथंच डायरेक्ट सकाळी गाडी. तर ही गाडी आली आहे पुणे जत. तर मंडळी एक गाडी आत्ता पुण्याला गेली, ज्याच्यामध्ये आपल्या मित्राला बसवलं आणि आता एक पुण्यावरून आली आणि ही गाडी चालली जतला. ही बघा, ही आहे आयशरची नवीन आपली लाल परी, पाहू शकता. हिचा मार्ग बघा वेगळा आहे बरं का. ही पुणे अकलूज मार्गे जाते, Pune Akluj Sangola Jat. Time update आत्ता वाजले आहेत बरोबर पावणे दोन वाजत आलेले आहेत. आपण चाललेलो आहोत पाणी भरण्यासाठी आणि हे पाहू शकता तुम्ही बस स्टँड. आणि आज मी स्पेशल सिक्युरिटी घेऊन चाललो आहे माझ्याबरोबर, कारण की आपली आज नाईट ड्युटी, त्याच्यामुळे पाहू शकता आपले स्पेशल सिक्युरिटी. अरे तिकडं नाही, इकडं इकडं इकडं, अरे बाळा इकडं रे, तिकडं कुठं चालला. <laughs> तर इकडं कॅन्टीनपाशी जाऊया पाणी घ्यायला. आणि गेल्या वेळेस मी हे शूट केलं होतं बरं का टॉयलेट दाखवण्यासाठी, पण दाखवलं नव्हतं, तर आता दाखवतो तुम्हाला. पाणी पण घेतो. हे बघा स्वच्छतागृह इथं आहे, हे लेडीजसाठी इकडे आणि इकडे जेंट्ससाठी, आणि खूप सुंदर असं केलेलं आहे स्वच्छतागृह. मिरर फक्त जरासं क्लीन वगैरे ठेवायला पाहिजे बस. ही लाईट नव्हती बरं का वरची, आत्ता लावली लाईट ती. इथली लाईट चालू होती, आता इथली लाईट बंद केली आणि ही जी साईडची लाईट आहे ना, ही वरची वगैरे, ही आत्ता चालू केली. तर हे बघा कॅन्टीन इथे तर दिसत नाही आहे काय. पाणी घेऊयात. आपणच एकटं वटवाघळासारखं कुठेही भटकतोय. तर मंडळी टाईम अपडेट, थोडंसं पडलोय, मच्छर बघू शकता कसे उडत येत आहेत. आणि टाईम झाला बघा आता दोन वाजून सव्वा दोन झालेले आहेत. आणि असं वाटतंय जसं काय सगळं एका जागेवर थांबलेलं आहे. आणि आज जी आपण स्पेशल सिक्युरिटी मागवली होती त्यांना म्हणलं मी, तुम्ही झोपा, मी तुमची सिक्युरिटी <laughs> बघतो. भारी का नाही? <laughs> जोक्स जोक असे जोक सुचतात मला कधी कधी. तर मंडळी टाईम अपडेट आता वाजलेले आहेत सव्वा तीन, पाहू शकता. आणि आणखीनही शांतताच आहे इथं.
थोडेसे डोळे झाकायला लागलेले आहेत, पण झोप तशी काय म्हणजे एवढी काय झोप लागलेली नाही आहे मला. पण अजून आता काय एक साडेतीन चार वाजता, चारपासून बहुतेक गाड्या सुरू होतील, ते तुम्हाला पाहायला भेटतील. पुढे बोलणारच आहोत आपण शेवटी, पण बसलोय मस्त शांत. तर कशी वाटली तुम्हाला रात्र? अजून बाकी थोडीशी, मग नंतर कॉमेंट करा. टाईम अपडेट मंडळी, पहाटेचे वाजले आहेत बरोबर चार आणि मस्तपैकी पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे सुरू झालेला आहे आणि खूप प्रसन्न वातावरण आहे ह्या वेळेसचं. कदाचित तुम्ही, मी जेव्हा आता व्हिडिओ बनवतोय तेव्हा मस्त तुम्ही एकदम साखर झोप घेत असाल, पण मी जो आता म्हणजे त्याला म्हणतात काय म्हणतात एकदम प्रसन्न वातावरण जे असतं ना पहाटेचं, ते मी अनुभवतोय. आणि कदाचित तुम्हाला आवाज येत असेल पक्ष्यांचा, आणि हा आवाज जर तुम्ही एअरफोन लावले तर आणखीन एकदम स्पष्ट तुम्हाला ऐकायला येईल. निसर्गाचा जो किलबिलाट आहे तो सध्या चालू आहे आणि आता एक तासाभरामध्येच आपल्या माणसांचा किलबिलाट सुरू होईल. मस्त वाटलं एकदम, म्हणजे पूर्ण नाईट मी जागलेलो आहे आणि खूप भारी वाटलं. म्हणजे असं काही मला असं जाणवलं नाही की झोप लागली वगैरे एवढं काही. ज्यांच्या गाड्या हुकलेल्या आहेत ती लोकं इथं आराम करतात आहेत, बाकी काय नाही. बाकी मस्त एन्जॉय केला. सिक्युरिटी पण खूप छान आहे, खूप म्हणजे राऊंड वगैरे कंटिन्यू चालू असतात, त्याच्यामुळे काही विषयच नाही आहे. फक्त मी सेफली तुम्हाला सांगेल की ज्या ठिकाणी जास्त माणसं बसलेले आहेत त्या ठिकाणी रात्रीचं कधी पण बसत जावा. आणि आणखीन एक तुमच्यासाठी एक गोष्ट सांगेल की कधी पण बाहेर रात्रीच्या वेळेस गेटच्या बाहेर किंवा एकटं कुठे जाऊ नका. शक्यतो आतमध्ये स्टँडमध्येच थांबा. जर कुणी येणार वगैरे असेल तरी पण त्याला स्टँडमध्येच बोलवा, बाहेर वगैरे कुठं जाऊ नका. तर एवढी तुम्हाला माहिती द्यायची होती. एखादा तुमचा अनुभव असेल अशा बसस्थानकामध्ये जिथं तुम्ही रात्र काढली असेल, तो अनुभव तुमचा नक्की शेअर करा आणि तुम्ही कॉमेंट करून सांगा. जशी आत्ता आपण बारामतीमध्ये रात्र काढली, आणखीन असं कोणतं बसस्थानक आहे की जिथं आपण एक रात्र काढू शकतो, चांगला असू द्या किंवा दुरावस्था झालेली असू द्या, कॉमेंट करा. ज्या बसस्थानकाचे जास्त कॉमेंट येतील त्या बसस्थानकामध्ये एक रात्र आपण काढणार आहोत. चॅलेंज आहे. आता चहाची टपरी वगैरे उघडली असेल तर मस्तपैकी एकदम कडक कडक चहा घेऊयात. ही मुंबईवरून आलेली मुंबई baramati गाडी ही. तर मंडळी पहाटेचे वाजले आहेत जवळजवळ आता पाच वाजले ते वाजलेच आहेत आणि बघतोय इथं स्टँडच्या बाहेर आलोय आणि कुठं चहा भेटतोय का. चौक आहे आणि चौकाच्या इथंच एक प्रभात म्हणून चहाची टपरी आहे, तर इथं चहा घेऊयात आपण. तर या मग मंडळी चहा घ्यायला. हम्म.
एक नंबर टेस्ट. तर मंडळी आता टाईम झाला आहे बघा, आता वाजले आहेत सव्वा पाच जवळजवळ. आणि तुम्ही म्हणसाल तू काय स्टँड जास्त दाखवलंच नाही, फक्त बाहेर बाहेर फिरतोय आणि म्हणतो की बस स्टँडमध्ये रात्र काढली. तसं नाही आहे बघा, सगळ्यांना झोपा लागतात, ते कुत्र्याला पण झोप लागली, पण मी झोपा नाही. तर सध्या परिस्थिती अशी आहे, सगळेजण मस्त झोपलेले आहेत, गाढ झोपेमध्ये आहेत. तर असं काहीसं बस स्टँड आहे, पाहू शकता सध्या. बाकी काय नाही आहे आणखीन दाखवण्यासारखं, एवढंच आहे. तर मंडळी पहिली पहिली गाडी स्टँडला लागणार आहे आणि ही गाडी पाहूया आपण कोणती गाडी आहे. ओ सगळ्यात पहिली गाडी बरं का, ही सगळ्यात पहिली ही गाडी आहे बारामती ठाणे, वाया जाते ही स्वारगेट आणि वाकडवरून. ही गाडी जी आहे ती आहे बारामती संगमनेर, ही वाया जाते दौंड अहमदनगर मार्गे.
चल चल पुढे पटपट.
तर ही तर समोर गाडी लागली बघा, ती पहिली गाडी जी पुण्याला जाते विनावाहक विना थांबा. तर मंडळी सकाळ झालेली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि लगभग आता प्रवाशांची सुरू झालेली आहे. गाड्यासुद्धा यायला लागल्या आहेत, गाड्यासुद्धा बस स्टँडला लागायला लागल्या आहेत आणि आपली आता निघायची वेळ झालेली आहे. मला पुण्याला जायचं आहे किंवा दुसरा प्लॅन आहे माझा, बघूया काय होतंय. तर तुम्हाला कशी वाटली बारामतीमधली आपली एस टी बस स्थानकावरची रात्र, एकदा कॉमेंट करून नक्की सांगा. तर मी तुमची रजा घेतो, भेटूया अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, प्रवासामध्ये, जे म्हणाल ते त्याच्यामध्ये <laughs> किंवा स्टँडमध्ये. तर बाय बाय, सायनिंग ऑफ, जय महाराष्ट्र.